पतन्ति नरकार्णवे यस्तानुद्धरते लोकान् तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेकं परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे. खरोखर एक तप उलटून गेलं, 13वा वर्धापन दिन आणि ही भव्य वास्तू आज इथं उभी राहिली. याच्यापाठी अनेकांचा हात असले तरी कोणीतरी पुढे होऊन करावं लागतं आणि जो पुढे होऊन करतो त्याला किती बोलणे खावं लागतं ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं पहिल्यांदा ह्या कामासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं त्या सर्वांना नमस्कार. आणि आजच्या या प्रार्थनेसाठी चुवे म्हाळुंगे या गावातील जे उपासक आले त्यांनाही नमस्कार. आत्ताच अण्णांनी सांगितलं की संत बाबा महाराजांचं चरित्र थोडक्यात सांगावं. मी येतानाच विचार करत होते की काय बोलावं, इतर बोलण्यापेक्षा संतांचं चरित्र बोललेलं चांगलं आणि बाबा महाराजांचं चरित्र तर आवडीचा विषय, पण आपण चरित्र काय सांगायचं त्याच्यापेक्षा ह्या सांगाती अंकामध्ये बाबांनी स्वरचित स्वतःचं चरित्र लिहिलेलं आहे. बऱ्याच जणांनी ते वाचले असेल, पण परत एकदा आपण थोडासा त्याचा मागोवा घेऊया. संत महंतांच्या जीवनसागराचा सखोल तळ शोधणे, त्यांच्या जीवनक्षेत्राच्या प्रदीर्घ विस्तीर्ण मर्यादा न्याहाळणे प्रथम दर्शनी आपल्यास वाटते तेवढे सुलभ व सरळ कर्म नाही, असे अल्पावधीतच संत जीवन रेखाटताना माझे मत झाले. हे मत इतरांनाही अमान्य होईल असे वाटत नाही. तथापि संतांचे पावित्र्य व भव्योदात्त जीवन हा समाजाचा अतिउच्च व आदर्श असल्यामुळे त्याचा अभ्यास करणे व प्रसंगी यथोचित लेखन करणे सामान्याचे पवित्र कर्तव्यच ठरते. या भावनेनेच मी म्हणजे मोरेश्वर बाबा मोक्षधाम माचणूर आर्वीकर यांचा अल्पपरिचय चरित्रकथन या माध्यमातून करून देण्याचा अल्पसा प्रयत्न करणार आहे. मोरेश्वराचा जन्मकाळ अत्यंत खळबळीचा व धर्मदृष्ट्या मोठा महत्त्वाचा तो काळ म्हणजे इसवी सन 1925.
यावर्षी आर्वीत धर्मविचारांचा सक्रिय उन्मेष जागृत झाला होता. प्रत्येक धार्मिक कृत्य म्हणजे आर्वीचा वेदशास्त्र संपन्न प्रकटणारी महान पर्वणी असा विचार समाजात रूढ होता. दिंड्या, भजने आदींना तर नुसता पूर आला होता. हजारोंच्या समुदायाने निघणाऱ्या त्यावेळच्या दिंड्या म्हणजे आर्वीतील धर्मयुगाची प्रकट सूचनेच होती. त्यापूर्वीही व त्यानंतरही पुढे कधीही या प्रकारचा धर्मपूर सर्व समाजस्तरावर आर्वीत आला नाही, ना त्यामागे कधी होता असेही म्हणणे उचित ठरेल की संपूर्ण वर्धा जिल्ह्यात वा धर्म परिसरात धर्मचेतना या काळात उफाळून येऊन साकार होत होती. मुसलमानांचा व इंग्रजांचा हिंदू धर्म क्षीण करण्याचा मनसुबा याच काळात हिंदूंच्या रक्ताने उसळी घेऊन हाणून पाडला व पुनश्च या भागात धर्मतेजाचा कालखंड धर्मभावनेने लिहिला गेला. कसं असतं की ज्या वेळेला सत्पुरुष जन्माला येतात ना, त्यावेळेला सर्व देवदेवता त्याच्या पाठीशी असतात. ज्यावेळेला भगवंत जन्माला येतात त्यावेळेला सगळ्या देवता स्वतः त्याच्या अगोदर जन्म घेतात, त्याच्याबरोबर राहण्यासाठी प्रयत्नशील असतात. म्हणून गोपालकृष्णाचा जन्म झाला त्याच्या अगोदर अनेक देवतांनी भूतलावर जन्म घेतलेला होता. सगळे जे गोप गोपी गोपाळ होते ते सगळे देव होते. म्हणून तर इतक्या आनंदानं इतक्या लहान वयात धर्मसंस्थापना त्यांनी केली. काय म्हटले? धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कारण धर्मभावनाच लोप होत राहिलेली आहे. आणि धर्मभावना म्हणजे काय हे संतांच्या जवळ गेल्याशिवाय कळत नाही. म्हणून संतांची मांदियाळी पाहिजे. आपल्याला देव कळायला फार वेळ लागतो, देव भेटणं यासाठी तप करायला पाहिजे. पण संत कृपाळू असतात, म्हणून ज्ञानेश्वर माऊली आहेत. आणि कृपाळू असल्यामुळं देवापेक्षा ते अधिक जवळचे आहेत. संतांचा जर सहवास लाभला तर आपलं जीवन सोन्यासारखं झळाळून जातं. आणि ज्या वेळेला बाबांचा जन्म झाला 1925 साली श्रावण महिन्यात पौर्णिमेच्या आदल्या दिवशी चतुर्दशीला, शुद्ध चतुर्दशीला त्यांचा जन्म झाला. आणि त्यावेळेला त्या विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी, लहानूजी आणि त्यांचे गुरु आडकोजी, त्यांचे गुरु मायबाई असे सगळे संत आर्वीमध्ये होते आणि आर्वीमध्ये सतत त्या संतांचा वावर होता. त्यामुळं आर्वी हे गाव काय म्हणलं धार्मिकदृष्ट्या झळाळून गेलं होतं असं म्हटलं बाबांनी. विशेष हे की श्री मोरेश्वर याच वर्षी आर्वी धर्माचे सूत्र सांभाळणाऱ्या जोशी घराण्यात जन्माला आले. या वर्षाच्या ज्या विशेष मासात ही धर्मचेतना प्रफुल्ल होऊन बागडत होती तो मास म्हणजे श्रावण. भाद्रपद, अश्विन हे 3 महिने कसे आहेत? भक्तीला पोषक आहे. चातुर्मास आपल्याला चालू होतं ना त्यावेळेला. या श्रावणाच्या शुद्ध चतुर्दशी शके 1847 रोजी श्री मयुरेश्वराने धर्मध्वजा हाती घेऊन या पृथ्वीवर प्रवेश केला, म्हणजे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्मकालानंतरच आर्वी गावात सर्वत्र धर्मजयाच्या ललकारी उसळल्या व धर्मयुद्ध पुढील महिन्यात सुरू झाले. आश्चर्य असे की या धर्मयुद्धाची धुरा पुढाकाराने ज्यांच्याकडे होती ते क्षत्रिय कुल वसंतराव हे मोरेश्वराचे घराणे ज्यांच्याकडे कुलपुरोहित म्हणून होते हेच होते. वसंतराव कदम ही धर्माची प्रखरता होती. त्यांचेच बंधू अप्पाजी कदम ही विभूती म्हणजे धर्माची प्रज्वलित ज्योती होती. या क्षत्रिय कदम घराण्याचा व आपले चरित्रनायक मोरेश्वर यांच्या घराण्याचा पूर्वापार संबंध लक्षात घेता या धर्मयुगाची तुतारी फुंकणारा हा मोरेश्वर कदम कुलोपाध्यायांचे घरी जन्मास येणे योगायोग म्हणता येत नाही, तर नियतीचा भाविकाल गूढ रहस्यपूर्ण संकेतच यातून डोकावतो. आजही मोरेश्वराचे जीवनकार्य पाहावे म्हणजे धर्माच्या कार्यार्थच या विभूतीचा जन्म आहे अशी खात्री पडते. बाबांनी आपल्या स्वहस्ताते चरित्र लिहिले, त्यांनी स्वतः सांगितलं की आपण का जन्माला आलो. कसे काय सांगितलंय? मोरेश्वराचे जीवनकार्य पाहावे म्हणजे धर्माच्या कार्यार्थच या विभूतीचा जन्म आहे अशी खात्री पडते. ते ज्या घराण्याचे कुलोपाध्याय होते ते घराणे धर्मशील कर्तृत्वाची खाणच होती. अप्पाजी कदम यांना तर धर्मवीर म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पदवी दिलेली होती. म्हणजे केवढे मोठे असतील ते कदम. दोन्ही घराण्याचा संबंध धर्मदृष्ट्या नायकांच्या जन्माशी कसा सूचकतेने आहे हे यावरून स्पष्ट होते. अशा या महत्त्वपूर्ण कालखंडात आर्वीस मोरेश्वराचा जन्म झाला. खरे पाहता आर्वी हा गाव थोरा मोठ्यांचाच. 600 वर्षापासून येथे अति प्रतिहत संत परंपरा सुरू आहे. 600 वर्षापूर्वी या गावास गणेश पुराणात मोठे प्राधान्य आहे.
अशा या अतिप्राचीन गावचा संत वारसा 1925 या काली प्रभावाने प्रकट झाला. ज्ञानेश्वर एकनाथ यांच्या उज्ज्वल परंपराच या गावाशी मोठ्या अधिकारी अवस्थेने साकार होऊन संबंधित झाले आहेत. प्रसिद्ध महामंत श्री मायबाई यांची 150 वर्षापूर्वीची मूर्ती या दोन्ही दिव्य परंपरांची सगुण मूर्ती होय. या मायबाई घराण्याचा मोरेश्वरांच्या कुळाशी अत्यंत निकट संबंध होता. किंबहुना अशी आख्यायिका आहे की हे जोशी घराणे म्हणजे मायबाईच्या कृपेचेच दिव्य फळ होय. जोशी घराण्याचे पूर्वज केवळ मायबाईच्या कृपेनेच वंशवृद्धी पाहून समृद्धी पावले असा मायबाईच्या जीवनाचा इतिहासात उल्लेख आहे. आजही मायबाईच्या परंपरेतील श्रीमती रमाबाई वैद्य म्हणजे त्यावेळेला होत्या त्या मठस्वामिनी यांच्याशी अजूनही तो संबंध तेवढ्याच उदात्त आणि धर्मशील कर्तृत्वाने मोरेश्वराने स्थिर ठेवला आहे. सध्याचा मोरेश्वर मायबाईचा पुत्र म्हणूनच स्वतः संबोधतो. काय म्हटलं? मी मायबाईचा पुत्र आहे. असो, आर्वीचे इतिहासातील अभूतपूर्ण कालखंडात्मक महत्त्वपूर्ण घराण्याच्या संपर्कात जोशी कुलदीपक मोरेश्वर अवतीर्ण झाले. मोरेश्वराचे पिता प्रभाकर पांडुरंग जोशी हे एक अत्यंत सत्वशील दत्तभक्त होते. आज दत्त मंदिरामध्ये ह्या दत्तभक्ताची आपण जन्मकथा ऐकतोय. संताचा लळा असलेले प्रभाकर पंथी एक अधिकारी पुरुष होते. समाधी योग स्थितीपर्यंत त्यांचा अभ्यास होता. समाधी स्थिती म्हणजे किती आहे माहिती आहे का? अष्टांग योगामधले 8वी पायरी. त्यांच्या प्रसिद्धी परान्मुखतेची व शांतीची तर संत स्वरूप अवस्था होती. प्रगाढ शांतीचे दर्शन आज त्यांचा परिचय आर्वीकरण आहे. या मोरेश्वरावर फार लोभ होता. साधू संतांच्या सहवासात मोरेश्वरास आणणे, त्याच्या सेवेत ठेवणे हे त्यांचे कर्तव्यच होते. प्रत्येक मुलावर आईबापाचं प्रेम असतं. आपल्या मुलावर आपलं प्रेम आहे का नाही? पण त्या मुलाच्या कल्याणासाठी आम्ही काय करतो हे महत्त्वाचं आहे. इथं काय म्हटलंय? मोरेश्वरात त्यांचा लोभ होता. साधू संतांच्या सहवासात मोरेश्वरास आणणे, त्यांच्या सेवेत ठेवणे हे त्यांचे कर्तव्य होते. म्हणजे आपल्या आईवडिलांचं काय कर्तव्य आहे, आपलं काय आईवडील म्हणून आपलं काय कर्तव्य आहे हे इथं संबोधित केलं आहे. आपण आपल्या मुलांना संतांच्या सेवेत आणलं पाहिजे. संत सेवेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजेच प्रभाकर पंत. त्यांच्याही जीवनात रमणीय अद्भुत घटना खूप आहेत. त्यांचे दातृत्व पराकोटीचे, संत प्रेमाने ते वेडे होत. अंगावरील कपडेही साधू संतांच्या सेवेत त्यांनी भर रस्त्यावर दिल्याचे कित्येक आर्वीकरांना माहिती आहे. म्हणतात ना, दान कसं द्यावं, एका हातानं दिलं दान दुसऱ्या हाताला कळता कामा नये. काय आहे आपली वृत्तीच एवढी हे आहे की आता मला काहीतरी वाटलं की मंदिराला दान दिलं पाहिजे, एक 5 मिनटं जर मी थांबलो कशाला मंदिराला पाहिजे, एवढी लोकं देतात, मी देऊन काय होणार आहे? लगेच आपलं मन असं पलटी खातं. म्हणून ज्या वेळेला दानाची वृत्ती मनामध्ये येईल त्यावेळेला सात्विकता असते आणि त्यावेळेला दान दिलं पाहिजे. श्री नारायण महाराज माळी या आर्वीतील बालवयीन सिद्धावर प्रभाकर पंतांचे अतोनात प्रेम होते. म्हणजे हे नारायण महाराज माळी जे होते हे बाबांच्या वडिलांच्या वयापेक्षा वयानं लहान होते. त्यांचा परस्पर संबंध म्हणजे कृष्ण अर्जुनाची जोडी असं होते. एकदा तर चरित्रनायकाचे पिता म्हणजे प्रभाकर पंत मरणाधीन झाले होते, म्हणजे आजारी पडले आणि नारायणास ही वार्ता कळली, म्हणजे नारायण स्वामींना. वायुवेगाने ते तेथे धावत आले व पुनश्च स्व आयुष्य अर्पून प्रभाकर पंतास जीवदान दिले. आपण मासुणला जे येतं त्यांना माहिती आहे की या माळी महाराजांनी सांगितलं की माझं जे आयुष्य आहे त्यातलं निम्मं आयुष्य तुला म्हणून, उरलेलं आयुष्य जे. हा तरुण होतं माळी आणि प्रभाकर पंत थोडं वयानं जास्त होते. या त्यांच्या अद्भुत क्रियेचा उलगडा योगीच जाणवत, पण ही घटना मात्र परम सत्य आहे. आता बाबांनी ही सत्य घटना सांगितली, म्हणजे आपला विश्वास असला पाहिजे की आपल्याला ह्या सत्पुरुषांना आयुष्य देता येतं, दुसऱ्याचा रोग घेता येतो, दुसऱ्याचा रोग बरा करता येतो. कितीतरी घटना आहेत बाबांच्या जीवनामध्ये अशा. आपल्या आयुष्याची 25 वर्षे त्यांनी प्रभाकर पंतास दिली. पुढे बरोबर 25 वर्षेच प्रभाकर पंत जीवित होते. वयाच्या 49व्या वर्षी त्यांनी निजधामी गमन केले. कुणी? बाबांच्या वडिलांनी. अशा विलक्षण जीवित प्राप्तव्याच्या या विचित्र घटनेनंतर श्री मयुरेश्वराचा जन्म झाला. मायेची पण सुविद्य पाखर या निमित्ताने मोरेश्वरास लाभली व त्याच्या आधीचाच पवित्र योग हळूहळू धर्मप्रकाशाने देदीप्यमान होऊ लागला. नारायण महाराजांच्या कडेखांद्यावर त्याचे बालपण गेले. पितृप्रेमाने त्यांचे मन व शरीर पुष्ट झाले व जगाच्या धर्मभावनेस उजाळा देणारा रत्नदीप आपल्या तेजाने प्रतिदिन वाढू लागला. शालेय शिक्षण सुरू झाले. त्याच्या संशोधक बुद्धीला शाळेचे रेखीव व साचेबंद शिक्षण पटेना. त्याच्या संशोधक प्रेरणेची चुणूक त्याही काळात त्यांनी वेळोवेळी शिक्षक वर्गास दाखवली. शाळा संपली की तो एकांतात आष्टी रोडवरील टेकड्यावर साधनेसाठी जात असे. हे बघा किती लहानपणापासून साधनेसाठी ते जात होते. त्यांचं म्हणणं असं आहे की एकांतात गेलं पाहिजे. हे मंदिर कसं आहे? गावापासून दूर, शांत वातावरण. जर एरवी इथं आलं तर कोण असतं इथं?
एकांतात आणलं पाहिजे. बाबा म्हणतात, मी या आळंदीत असताना चाकण रोडवर, त्यावेळेला आत्ता चाकणचं हे झालं आहे काय MIDC व्यवस्थित झाले, त्यामुळे गर्दी झाली, पण त्यावेळेला माळरान होते आणि त्या रोडवर येऊन ज्ञानेश्वरांची उत्स्फूर्तपणे गीतं म्हणत होती, त्यांच्या आरत्या म्हणत होत्या, त्यांनी स्वतः रचलेल्या आहेत, त्यांना आतून स्फुरत होतं. कसेमध्ये माध्यमिक शिक्षण म्हणजे मॅट्रिकपर्यंत त्यांनी संपवले. त्या काळचे मॅट्रिक आहे ते 1935 सालातली. आजचं ग्रॅज्युएशनपेक्षा सुद्धा ते शिक्षण मोठं होतं. पित्याचे प्रेमळ छत्र नाहीसे झाले व मोरेश्वरांनी पुढे घर सोडून दत्त मंदिरात वास्तव्य केले. काय झालं? वडील वारल्यावर घरातनं वैराग्यच निर्माण झालेलं, अगोदरपासूनच वैराग्य वृत्ती त्यात. आणि त्यांनी काय केलं, घर सोडलं आणि मंदिरात येऊन राहिले. कुठं? दत्त मंदिरात येऊन राहिले. आज आपण या दत्त मंदिरात आहे, किती भाग्यशाली गोष्ट आहे बघा. येथे दत्तात्रयाची करुणा भाकली. खरी खरी प्रकट रूपाने साधनेस याच वेळी सुरुवात झाली. ग्रामस्थात आस्थेने पाहणारे कमी. कुठेही गेलं तर तसंच असतंय. एखादा माणूस जर मंदिरात येऊन उभा राहिला तर काय म्हणणार तुम्ही? काय याला कामधाम काय नाही आणि मंदिरात येऊन बसलाय. पण त्या काळापासून मोरेश्वर काय झाले? मौनात गेले. आत्म्यामध्ये आपल्या अंतरात प्रवेश करून त्यांनी आपल्या अंतरात्म्याला धुंडाळायला सुरुवात केली. आता ह्या माईक लोकांना हे कसे कळायचे? त्यांच्याकडून साधी सहानुभूती तर असोच, पण कुचेष्टा व हाल मात्र मोरेश्वराचे होत. कुठल्याही असं संतांचं असं हाल समाजाने केलेला आहे. त्याने खानपान सोडले. वडील जरी नव्हते तरी मायेची ममता आई श्री अन्नपूर्णाबाई ह्या हयात होत्या. त्यांना आपल्या लहानपणाच्या लेकराचे हाल बघवेना. त्यांनी डोळ्यात पाणी आणले आणि देवा सांगावे, देवा सांभाळ व मोरेश्वरास, त्यास तुझ्यापासून नाही रे कोणी. मातेचे हृदय कासावीस व्हायचे कष्ट बघून. त्याने तर ठाण मांडले होते देवासमोर. आई कशीबशी भाकरी नेऊन देई, पण मोरेश्वर त्यांना नमस्कार करी व ती भाकरी कुत्री व भिकारी यांना वाटून देई. पुढे अंगावरचे कपडे त्यांनी काढून टाकून दिले. लंगोटी, कांबळी आणि हाती सोटा हाच त्यांचा पोशाख होता. त्यामुळे गावात चेष्टा विटंबना सुरू झाली. पण मोरेश्वर यामुळे तीळभरी आपल्या धैर्याने ध्येयापासून परावृत्त झाला नाही. बाबा म्हणतात की आपलं ध्येय निश्चित झालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपण काय बनायचं आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. आईचे गळणारे डोळे मात्र त्यास बघवत नसत, कारण प्रतिष्ठेने जगलेल्या या माऊलीस केवळ आपल्यामुळे अप्रतिष्ठित बोलणी सहावी लागतात याची त्यास जाणीव होती. त्यामुळे की काय त्याने कोणास न सांगता एके दिवशी उत्तर रात्री आर्वीची सीमा ओलांडली व ग्रामत्याग करून आपल्या प्रभुदर्शनासाठी अरण्य स्वीकारले. पुढे 8 वर्षानेच पुन्हा मोरेश्वर गावी आला. 8 वर्षे देवाच्या शोधात राहिले. या 8 वर्षात त्याने कोठे कसा काळ घालवला हे त्याच्या प्रासंगिक बोलण्यात जेवढे कळले तेवढेच येथे आम्ही देत आहोत. त्यांच्या आईने देवाची करुणा भाकणे सुरू ठेवले होते. आई कृश होत होती आपल्या लाडक्यासाठी, पण प्रभू सर त्याची दया आली. प्रभाकर पंतांची संत सेवा धावली व याच अरण्यातून भगवान विठ्ठलाने मोरेश्वराला पंढरीस नेले. तिथून आर्वीपासून पंढरपूर किती दूर आहे? आत्तासुद्धा आम्ही बघितलं, आता रेल्वेनं सुद्धा जायला 14-15 तास लागतात, एवढं ते अंतर चालत आले. पायी प्रवास, एकांकी रस्ता तुडवीत ते विठ्ठलाच्या हाकेसरशी निघाला. कारंजापासून त्यांची काळजी घेणारे एक नामदेव किराणे नावाचे गृहस्थ त्यांच्यासोबत होते. कारंजा म्हणजे लाडाचा कारंजा, जिथं आपलं दत्ताचं मोठं देवस्थान आहे. औंढ्या नागनाथाने तर त्यांची परीक्षाच बघितली. त्यांना कॉलरच टोचण्यात आली आणि दंडात सुई तुटली. त्यावेळेला नाही, आपल्याला सुद्धा माहिती आहे, आपण बऱ्याच वेळेला इकडे गगनबावड्याला यायला जायचं होतं, तिथं टोचत होते ते सगळे. दंड सुजला, सडू लागला, वेदना होत होत्या, ताप भरला. मोरेश्वराने निगराणी पुढे जात होता. औंढ्या नागनाथाने त्यास बरे केले. आता काय, ही कथा थोडीशी चमत्कारिक आहे म्हणून ती इथं सगळे त्यांनी दिलेली नाही चरित्रामध्ये. आता यांना ताप भरला, काय करावं कळेना, म्हणून औंढ्या नागाच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला एक तळं आहे जिथं सगळे लोक स्नान करतात. त्या तळ्यात त्यांनी उडी मारली. पाण्यामध्ये आपण म्हणतो ना, ताप आला हे झालं की अंग पुसावं, पाण्याच्या फडक्यानं पुसून काढावं, म्हणून यांनी पाण्यातच उडी मारली. पाण्यात उडी मारली तर तिथं एक कमळाचं पाण्यामध्ये हे होतं, कमळ उमललेलं, आणि त्या कमळाच्या देठामध्ये एक सर्प बसला होता. त्यानं चट दिशी त्यांच्या दंडावर दंश केला आणि ते जे अशुद्ध रक्त होतं ते भळभळ भळभळ सगळे निघून गेलं. म्हणून त्यांनी म्हटले की नागनाथाच्या कृपेने म्हणजे औंढ्या नागनाथाच्या नव्हे, या नागनाथाच्या कृपेने. आता तो त्यांचाच होता सेवक. त्यास बरे केले. पुढे पंढरीपर्यंत त्यास सुखाने नेले. पंढरीस काळ गेला. चंद्रभागे स्नान करावे, संत दर्शने घ्यावी, ध्यानधारणा करीत विप्रदत्ताचे घाटावरच बसावे असा त्याचा कालक्रम होता. आता हे दत्ताचं जे मंदिर आहे हे विप्र घराण्याचं आहे. आपल्या इकडे कोल्हापूरचे जे विप्रसर आहेत ते त्याच घराण्याचे आहेत. पुढे पंढरीनाथांनी त्यांना नाशकास जाण्यास सुचवले. काय झालं? पंढरीनाथांनी काय सांगितलं? त्यांना नाशिकला जायला सांगितलं. रामदासाचे तपस्वी क्षेत्री म्हणजे पंचवटीस मोरेश्वर आला. रामदासांनी तिथं काय तप केलेलं आहे. गोदेच्या तीरावर राहावे, साधू संन्यासी पाहावे, साधना करावी, गायत्री पुरस्चरण सुद्धा त्यांनी तिथं केलं. म्हणजे कुठली साधना केल्याशिवाय, नाम साधना केल्याशिवाय आपल्या भगवंताच्या प्राप्तीमध्ये यश प्राप्त होते. गुरुनी जे नाम दिलेलं असतं त्याचा रोज कमीत कमी अर्धा तास तरी जप केला पाहिजे. त्यांनी केलेलं नाम आपण मुखानं घ्यावं, आतून होणारं नाम ऐकावं. राम हमारा जप करे हम बैठे आराम. आणि असे सद्गुरू जे जप करतात त्याचं आपण लक्षपूर्वक श्रवण करावं. तेथे 2.5 वर्षाचा काळ त्यांनी घालवला. तेथे अनंत काळ राहिल्यामुळे संत सहवास, अधिक पुरुषाचे दर्शने तिथे राहू काय प्रसिद्ध पंडित श्री शंकराचार्य, डॉक्टर कुर्तकोटी व श्री राम गोसावी इत्यादींच्या त्यांनी भेटी घेतल्या. त्यांच्याशी शास्त्रचर्चा केली, विद्याग्रहण केली आणि हे त्यांनाही कळू नये यासाठी तो वेड्याच्या दशेत राहायचा. काय असते, आपल्याला काहीतरी जास्त समजते असं वाटलं तर समोरचा बोलायचं बंद होतो. म्हणून आपल्याला काय कळत नाही असं जर राहिलं तर निदान पुढचे दोन शब्द चांगले ऐकायला मिळतात ना. काय होते की आपण संतांच्या दर्शनाला जातो म्हणून बाबांनी <coughs> त्या ह्याच्या पुस्तकात जीवननीती म्हटले, आपण आचारसंहिता म्हणतो, त्यांनी संतांचं दर्शन कसं घ्यावं, संतांच्या सहवासात कसं जावं हे सांगितलं. संतांच्या सहवासात गेल्यानंतर आपल्याला अंतर्बाह्य आपल्याला ते समजतात, ओळखतात, अशी आपली भावना असावी. आपण काय साधना केली, आपण कुठल्या संतांना भेटलो, अमुक केलं तमुक केलं, हे सांगत बसू नका. त्यांनी जे तुमच्यासाठी दोन शब्द चांगले सांगितले असतील ते तुमच्या हिताचं आहे असंच समजायचं, कारण त्यांच्या मुखातून भगवंत बोलत असतात आणि आपल्यासाठी ते वरदान असतात.
आता असा 2.5 वर्षे काल घालवल्यानंतर त्यांनी कोल्हटकरांच्या सुधारणावादावर टीकात्मक लेख लिहिले आणि त्याचा टोपण नाव त्यांनी श्याम असं घेतलं होतं. आगरकरांच्या विडंबनात्मक धर्मटीकेवरही त्यांनी टीका निबंध लिहिले. कोल्हटकरांच्या संन्यासखंडन व आत्मसंमोहन या विचारांचा परामर्श त्याने घेतला. पंचवटीत एक दिवस तो गोदीत उभा असताना रडत रडत रामास विनवीत होता, देवा मला तुझ्या पायाजवळ ने, मला पाय दाखव. देवाजवळ करुणा भागताना कुठल्या शब्दात भागावी? संतांच्या शब्दात तर आपण भागतोच, पण आपण स्वतःच्या आतून फुटणाऱ्या शब्दानं जर त्याला म्हटलं की देवा मला तुझ्या पायाजवळ ने, सोप्या शब्दात अगदी, तर भगवंत ते ऐकतो. देवा मला तुझ्या पायाजवळ ने, मला तुझे पाय दाखव. मोरेश्वर या वेशात व या काल.